काल सुजय विखे पाटील यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला विधानसभा निवडणूक लढवायची आहे. पण आज त्याला प्रतिक्रिया देताना आजचा दिवस गाजवला तो म्हणजे बाळासाहेब थोरात यांनी. कारण बाळासाहेब थोरात यांना प्रतिक्रिया देणं हे तर भागच होतं, कारण सुजय विखे पाटील यांनी काल थेट बाळासाहेब थोरात यांना चॅलेंज केलं होतं आणि त्यामुळं आज बाळासाहेब थोरात असं काय म्हटलं की बाळासाहेब थोरात यांच्या प्रतिक्रियेमुळं सुजय विखे पाटील आणि त्यांचे पिता राधाकृष्ण विखे पाटील हे भयंकर चिडले आणि त्यांनी धडाधड धडाधड बाळासाहेब थोरात यांच्यावर टीका करायला सुरुवात केली. पण बाळासाहेब थोरात असं नेमकं काय म्हणाले? त्यांनी सुजय विखे पाटील यांच्यावर विचारलेल्या प्रश्नाला फक्त अर्ध्या ओळीत विषय मिटवला, पण त्या अर्ध्या ओळीमध्ये त्यांनी मिश्किल भाष्य केलं असलं तरी त्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांना झोंबणारी ती टीका होती. पण आजच्या वेळेस बाळासाहेब थोरात यांना पत्रकार यांनी विचारलं की सुजय विखे पाटील यांनी तुम्हाला थेट चॅलेंज दिले, ते संगमनेर किंवा राहुरी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत, त्यामुळं तुमचं मत काय? आता बाळासाहेब थोरात यांना हा विषय टाळता येण्यासारखा अजिबात नव्हता, कारण शेवटी त्यांना जर कोण चॅलेंज देत असेल आणि तेही त्यांच्याच जिल्ह्यातील त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी विखे पाटील, त्यावेळेस त्यांनी फक्त एक अर्धा ओळीमध्ये विषय संपवला की सुजय विखे पाटील म्हणजे मोठ्या घरचं लेकरू आहे, लाडाचं लेकरू आहे आणि त्यामुळं लाडाच्या लेकराचा हट्ट पुरवायला पाहिजे आणि त्या लेकराचा हट्ट जर पक्ष पुरवत नसेल तर मग त्या लाडाचा लेकरूचा हट्ट बापानं तर पुरवायलाच पाहिजे, एवढीच ओळ त्यांनी सांगितली. परंतु आता तुम्हाला वाटेल की याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांना राग येण्यासारखं होतं काय नेमकं? वरवर तर हे एक मिश्किल भाष्य वाटतं, पण तसं नाहीये. त्यांच्या या वाक्यामध्ये मोठी गंमत आहे. बाळासाहेब थोरात यांनी हे वक्तव्य करताना करताच राधाकृष्ण विखे पाटील चिडले. त्यांनी सांगितलं, होय सुजय विखे पाटील हे लाडाचं लेकरू आहे, माझं लाडाचं लेकरू आहे, त्यामुळं या लाडाच्या लेकराचा हट्ट पुरवायचा की नाही पुरवायचा हे बाप म्हणून माझं मी बघून घेईन, तुम्हाला काय करायचंय? त्यामुळे इतकं भयंकर राग येण्यासारखं काय होतं? परंतु बघा त्या वाक्यामध्ये गंमत काय. बाळासाहेब थोरात म्हणाले होते की तुमचा लेकरू लाडाचा आहे, सुजय विखे पाटील मोठ्या घरचं लेकरू आहे, लाडाचं लेकरू आहे आणि त्याचा हट्ट पक्ष जर पुरवत नसेल तर बापाना पुरवावा. हे खूप महत्वाचं आहे. याचा अर्थ काय आहे? बाळासाहेब थोरात यांना हे सुचवायचं होतं की राहुरी विधानसभा मतदारसंघामधून सुजय विखे पाटील यांना विधानसभेची उमेदवारी द्यायची का नाही हे राधाकृष्ण विखे पाटील ठरवू शकत नाहीत. एवढंच नाही तर संगमनेर जो विधानसभा मतदारसंघ आहे त्या संगमनेर विधानसभा मतदारसंघामधून आपल्या मुलाला तिकीट द्या असं म्हटल्यानंतर भारतीय जनता पक्ष लगेच सुजय विखे पाटील यांना विधानसभेची उमेदवारी देईल असंही नाहीये.
पण शिर्डी विधानसभा मतदारसंघामधून सुजय विखे पाटील यांना विधानसभेची उमेदवारी द्यायची की नाही, स्वतः उभं राहायचं की नाही, हा निर्णय मात्र राधाकृष्ण विखे पाटील घेऊ शकतात. याचा अर्थ बाळासाहेब थोरात यांना हे सुचवायचं होतं की राहुरीमधून तुम्हाला उमेदवारी मिळणार नाही, संगमनेरमधून मिळते की नाही माहीत नाही, पण जर पक्षानं जर या दोन विधानसभा मतदारसंघामधून तुम्हाला जर उमेदवारी दिली नाही तर बाप म्हणून त्याचा हट्ट तुम्ही पूर्ण करा आणि शिर्डी विधानसभेमध्ये तुम्ही निवडणूक न लढवता शिर्डी विधानसभेची उमेदवारी सुजय विखेला द्या. याचा अर्थ तुम्ही घरी बसा. याचा अर्थ बाळासाहेब थोरात यांनी अतिशय मिश्किल टिप्पणी जरी केलेली वाटली असली तरी अप्रत्यक्षपणे त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना तुम्ही राजकारण सोडा, तुम्ही घरी बसा आणि तुमचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातून तुमचं मोठ्या घरचं लाडाचं लेकरू आहे त्या लेकराला शिर्डी विधानसभेमधून तुम्ही उमेदवारी द्या, कारण संगमनेर किंवा राहुरी विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी कोणाला द्यायची हे राधाकृष्ण विखे पाटील तुमच्या हातामध्ये नाहीये. त्यामुळं तुम्ही फक्त शिर्डीपुरते नेते आहात. शिर्डी विधानसभा वगळता इतरत्र तुम्हाला ढवळाढवळ करण्याचा कुठलाही अधिकार नाही. त्यामुळं तुम्ही जर आपला मतदारसंघ शाबूत ठेवून जर इतर आसपासच्या विधानसभा मतदारसंघामध्ये कुणाचं जर तिकीट कापण्याचा जर विचार करणार असाल तर तेवढं काय तुम्हाला अधिकार नाही, कारण आधीच लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्या घरातील तुमच्या मुलाचा लोकसभेमध्ये दारुण पराभव झाला. त्यामुळं आता तुमचं ते प्रस्थ राहिलेलं नाहीये की या मतदारसंघातून माझ्या मुलाला उमेदवारी द्या किंवा त्या विधानसभा मतदारसंघामधून माझ्या मुलाला उमेदवारी द्या. त्यामुळे सुजय विखे पाटील यांचा पराभव झाल्यामुळं तुमची राजकीय उंची कमी झाली आहे आणि तुम्हाला तुमचा जर मुलाचा जर का राजकीय वारस म्हणून पुढे जर त्याचं राजकारण न्यायचं असेल तर तुम्ही तुमची जी जागा आहे ती रिकामी करा, तुम्ही सरळ घरी बसा आणि ती जागा सुजय विखे पाटलांना द्या. हा मोठा अर्थ त्याच्यामध्ये होता. त्यामुळं धमकी चढलेल्या आणि रागात आलेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांनी धाडधाड बाळासाहेब थोरात यांच्यावर टीका करायला सुरुवात केली. पण एक गोष्ट खरी आहे की सुजय विखे पाटील यांचं बस्तान कुठेतरी बसवण्यासाठी राधाकृष्ण विखे पाटील हे धडपड करताय, मात्र त्यांच्या या धडपडीला यश येऊ नये यासाठी बाळासाहेब थोरात सुद्धा तितकाच प्रयत्न करणार आहेत. बाकी आता तुम्ही सांगा, शिर्डी, राहुरी की मग संगमनेर या तीन पैकी कुठल्या मतदारसंघामध्ये सुजय विखे हे निवडणूक लढवतील आणि या तीन पैकी एखाद्या तरी ठिकाणी ते विजयी होतील का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.